वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे होर्डिंग कोसळून दुर्घटना होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेने 15 मे ते 15 जून या काळात होर्डिंगवर जाहिराती न लावता ती रिकामे ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्याला होर्डिंग धारकांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. वारंवार आवाहन करूनही प्रतिसाद मिळत नसल्याने महापालिकेने निर्णय फिरवला आहे. आता 25 मे ते 7 जून अशा 14 दिवसांसाठी हा निर्णय मर्यादित करण्यात आला आहे. उद्योगनगरीतील नागरिकांच्या जीवापेक्षा अधिकाऱ्यांना होर्डिंग धारकांचीच काळजी असल्याचे दिसत आहे. शहरातील जाहिरात होर्डिंग चालक व धारक आणि आकाशचिन्ह व परवाना विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक 9 एप्रिलला झाली. वादळी वारे, अवकाळी पावसामुळे होर्डिंग कोसळून दुर्घटना घडण्याची शक्यता असते. त्यात जीवित व वित्तहानी होऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यापूर्वीच 15 एप्रिल ते 15 जून ह्या काळात होर्डिंगवर जाहिरात बॅनर न लावण्याचा निर्णय महापालिकेने घेतला होता. त्या काळात होर्डिंग रिकामे ठेवण्यात येणार होते. या निर्णयास होर्डिंग चालकांनी सहमती दिली होती. मात्र त्या मुदतीमध्ये शहरातील बहुतांश होर्डिंग्सवर जाहिरात झळकत आहेत. गृहप्रकल्प, राजकीय नेते, कार्यक्रम, निमंत्रण पत्रिका, क्रीडा स्पर्धा, वाढदिवसाच्या शुभेच्छा अशा जाहिराती झळकत आहेत. त्याबाबत महापालिकेवर टीका झाल्यानंतर आकाशचिन्ह व परवाना विभागाने होर्डिंग चालकांची उपायुक्त डॉक्टर प्रदीप ढेंगल यांनी बैठक घेतली. या काळात होर्डिंगवरील जाहिरातीसाठी मोठे उत्पन्न मिळते, त्यामुळे जाहिरात न लावल्यास उत्पन्न बुडते असा सूर त्यांनी आवळला. त्याला सहमती देत मुदत केवळ 2 आठवड्यावर आणण्यात आली. 25 मे ते 7 जून या 14 दिवसात होर्डिंगवर जाहिराती न लावता ते रिकामे ठेवले जातील असा निर्णय घेण्यात आला.